नमस्कार, माझे नाव तर माहीत आहे. मी जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या घरला पावयना आत करीते मैव शिरापुरी, चालव नाही न माझ्या घरी, चाल नाही व माझ्या घरी. अन मी करीते शिरापुरी, आव दारू बकरेची, चालव नाही व माझ्या घरी, चाल नाही व माझ्या घरी. पाहून व पाहून चारा, आताच्या करते वड्या, बोई व हिंडतो दोई थड्या, बोई हिंडतो दोन्ही थड्या. माझ्या घरला पावयना अनई आताची डाळ रोटी, अनम्याव बोह्याला दिली चिठ्ठी, अनम्या बोह्याला दिली चिठ्ठी. आव आताची डाळ रोटी, अनया मगर माशासाठी, अनम्याव बोह्याला दिली चिठ्ठी, अनम्या बोह्याला दिली चिठ्ठी. पाहून व पाहून चारा, आव आताच्या डाळ शेंगा, बोई व डव बिळीतोय गंगा, बोही डव वळीतो गंगा. अनई आताच्या डाळ शेंगा, अनया मगर माशासाठी, बोई व डव बिळीतो गंगा, बोही डव वळीतो गंगा. माझ्या आव समृत सुईरा, नट ऊसाच्या सुईला, माझ्या व वांजर बाईला, माझ्या वांजरा बाईला.
नटा ऊसाच्या चोईला आला माशेचा पूर, माझ्या वांजर बाईला, माझ्या वांजर बाईला. धन्यवाद.